उरण तालुक्यातल्या लोकप्रिय उरण एज्युकेशन सोसायटी शाळा आणि ज्युनियर कॉलेजमध्ये हिंदी दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. ह्या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून द्रोणागिरी भूषण समाजसेवक विकास कडू हे उपस्थित होते. ते उरण एज्युकेशन सोसायटीचे पालक शिक्षक संघाचे उपाध्यक्ष सुद्धा आहेत. कार्यक्रमाच्या सुरुवातीला पाहुण्यांच्या हस्ते दीप प्रज्वलन झालंय आणि पाहुण्यांचं मनोगतानंतर प्रमुख पाहुणे विकास कडू यांचा मोठा सन्मान करण्यात आलाय आणि त्यानंतर मुलांचं सुंदर नृत्य सुद्धा पार पडलंय. मुलांनी उत्तम पद्धतीनं नृत्य सादरीकरण केलंय. तसंच 12वीच्या विद्यार्थ्यांना आरक्षण आणि ह्या विषयावरती छोटीशी नाटिकारूपी वादविवाद कार्यक्रम सुद्धा सुंदर प्रकारे सादर केला गेलाय. कार्यक्रमाच्या शेवटी प्रमुख पाहुणे विकास कडू यांनी आपलं मनोगत मांडताना म्हटलंय की मी आपल्या शाळेचा ऋणी आहे की त्यांनी मला ह्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून बोलावलंय. ते पुढे म्हणाले होते की ह्या उरणमधील सर्वोत्तम शाळेमध्ये ही उरण एज्युकेशन सोसायटी शाळा आहे. ह्या शाळेमध्ये सर्वजण मोठ्या उत्साहानं विविध उपक्रम साजरे करत असतात. या शाळेबद्दल बोलायचं झालं तर मी चाइल्ड केअर सामाजिक संस्था रायगडच्या माध्यमातून बऱ्याच शाळांना भेट देत होतो, परंतु UES ही शाळा नसून एक कुटुंब आहे मला असं दिसलंय की ह्या शाळेमध्ये शिक्षक फार गुणी आणि मेहनती आहेत आणि ह्या शाळेत खूप चांगल्या प्रकारे शिस्त. शेवटी मुलांना सांगत होते की हिंदी हा विषय कधीही भयंकर समजू नका, उलट हिंदी हा विषय फार गोड आहे. ही हिंदी भाषा आपल्या देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये बोलली जाते. हा कार्यक्रम पार पाडण्यासाठी शाळा ज्युनियर कॉलेजच्या प्रिन्सिपल सिमरन दहिया, मीनाक्षी गुप्ता, नयना सिंग, रेश्मा पाटील, गणेश जाधव, मिलिंद सर यांनी विशेष मेहनत घेतली होती. शेवटी शिक्षकांनी आभार प्रदर्शन करून कार्यक्रमाची सांगता सुद्धा केली.